आले किती अन गेले किती, गेले किती 100, गेले किती 100. हाय हाय तलवारीची धार जरांगे
पाटील एक नंबर.
नमस्कार, समय संघर्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्टला चलो मुंबईचा नारा दिला आणि त्यानंतर बीड येथील मराठा मेळाव्यात राजलक्ष्मी शिंदे या चिमुकलीनं गायलेलं जरांगे पाटलाचं गीत आणि गार्गी झिरपे हिने केलेली शिवगर्जना प्रचंड व्हायरल होत आहे. अशा नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्य प्रभाईची पुण्याई कशी आली फळाला, तो बापाचा बाप मनोजदादा जन्मला, तो बापाचा बाप
जोरदार टाळ्या वाजवा.
जन्मला. मराठा आरक्षणाचा विडा या वाघाने उचलीला, मराठा आरक्षणाचा विडा या वाघाने उचलीला, तो बापाचा बाप मनोजदादा जन्मला, तो बापाचा बाप मनोजदादा जन्मला. या शांतते रॅलीचा त्याने टपाव गाठीला, या शांतते रॅलीचा त्याने टपाव गाठीला, तो बापाचा बाप मनोजदादा जन्मला, तो बापाचा बाप मनोजदादा
जोरदार टाळ्या वाजवायच्या.
आले किती अन गेले किती, आले किती अन गेले किती, गेले किती 100, गेले किती 100. हाय हाय तलवारीची धार जरांगे
पाटील एक नंबर.
हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. आले किती अन गेले किती, आले किती अन गेले किती, गेले किती 100, गेले किती 100. हाय हाय तलवारीची धार जरांगे
या लाडक्या जिजाऊच्या लेकीसाठी जोरदार टाळ्या वाजवून आपण उत्साह वाढवू यायचा.
जरांगे पाटील एक नंबर. एक मराठा
लाख मराठा.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
जरांगे पाटलांचा बालेकिल्ला,
बीड जिल्हा, बीड जिल्हा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिवाजी महाराज की. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान दष्टित न्याय अलंकार मंडित शस्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज अधिराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.